मित्रांनो, Marathi Guruji या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण सुलभ भारती मराठी इयत्ता 8वी या पाठ्यपुस्तकातील जो चौथा पाठ आहे आपण सारे एक या पाठावरती आधारित स्वाध्यायातील प्रश्न, त्यांची उत्तरं यांचं स्पष्टीकरण, त्याचबरोबर प्रस्तुत पाठावरती आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं यांचं स्पष्टीकरण हे पाहणार आहोत. सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, एका शब्दात उत्तरे लिहा. बघा, माणसाच्या सौंदर्यात भर घालणारे, त्यासाठी एक शब्द या ठिकाणी कोणता येतोय तो लिहायचा आहे. पुढचा आहे माणसाच्या जीवन व्यवहारात मदत करणारी, पुन्हा वास घेण्याचे जास्तीचे काम करणारी, पुन्हा जिव्हाताईने ज्यांना संपात सामील करून घेतले ते, सर्वांनी ज्यांच्याकडे तक्रार केली ती, आणि अजिबात काम न करण्याचा आरोप ज्यांच्यावर झाला ते कोण. या सर्वांसाठी एका वाक्यामध्ये, सॉरी एका शब्दामध्ये बघा उत्तर या ठिकाणी डायरेक्ट पाहूया आपण. माणसाच्या सौंदर्यात भर घालणारी आहेत नयन कुमार, माणसाच्या जीवन व्यवहारात मदत करणारी आहे कर्णिका, वास घेण्याचे जास्तीचे काम करणारी नासिका, जिव्हाताई यांना संपात सामील करून घेणारे कोण आहेत दंतराज, आणि सर्वांनी ज्यांच्याकडे तक्रार केली ते आहेत मेंदूराजे, आणि अजिबात काम न करण्याचा आरोप असणारे आहेत पोटोबा. पुन्हा जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. जिव्हाताईची कामे कोणकोणती आहेत. त्याचबरोबर दुसरा प्रश्न आहे पदकुमार आणि हस्तराजांचा निश्चय कोणता, जिव्हाताईची तक्रार कोणती. उत्तराकडे येऊया. बघा, जिव्हाताईची कामे आहेत गोड बोलणे आणि नाना तऱ्हेच्या पदार्थांची चव चाखणे. बघा, नाना तऱ्हेच्या म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या पदार्थांची चव चाखणे ही जिव्हाताईची कामे आहेत. दुसरं आहे पदकुमार आणि हस्तराजांचा निश्चय कोणता आहे, स्वयंपाकघरात न जाण्याचा आणि घास न उचलण्याचा. पुढचा आहे जिव्हाताईंनी तक्रार कोणती केलेली आहे, दरवेळी पोटोबा म्हणेल तेवढंच खायचं. आणि दुसरं म्हणजे आवडलेला पदार्थ जास्त खाल्ला की पोटोबाचं गुरगुरणं सुरू होतं. तिसरा प्रश्न आहे मित्रांनो, कारणे शोधा व लिहा. जिव्हाताई गप्प आहे याचं कारण बघा, आणि पोटोबा मधून मधून गुरगुरतो त्याचं काय कारण आहे ते बघा इथं उत्तर. जिव्हाताई गप्प आहे याचं कारण आहे की पोटोबा खवय्येची मोठी चीड यायला लागली आहे म्हणून, आणि पोटोबा मधून मधून गुरगुरतो काय कारण आहे की त्याला गुरगुरण्याची सवय आहे.
स्वमत स्पष्ट करा. आपण सगळे शरीररूपी राज्याचे सेवक आहोत या विधानाबाबत तुमचे मत स्पष्ट करा. आणि दुसरा प्रश्न आहे, पोटाबद्दलची तक्रार सांगून सर्व इंद्रियांनी ती तक्रार करण्याची कारणे कोणती? या दोन्ही प्रश्नांची उत्तरं आपण खाली पाहणार आहोत. तत्पूर्वी खेळूया शब्दांशी. वाक्यात योग्य विरामचिन्हे घाला. इथं वाक्य दिलेलं आहे, उत्तर पण तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. दुसराही प्रश्न इथं आहे आणि त्याचं उत्तर पण दिलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, वर्गीकरण करायचं आणि तक्ता पूर्ण करायचा आहे. बघा, या अंडगोलाकृती वर्तुळामध्ये काही शब्द दिलेले आहेत आणि त्या शब्दांचं वर्गीकरण दिलेल्या तक्त्यामध्ये करायचं आहे. क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. तर याच अव्यय प्रकारांची ना संक्षिप्त स्पष्टीकरणासहित माहिती देणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. त्या ठिकाणी तुम्ही भेट देऊन है ना त्याचं स्पष्टीकरण अगदी साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये तुम्ही पाहू शकता. पुढे आहेत भराभर, सावकाश, पोटोबा विरुद्ध, बापरे आणि सतत हे शब्द दिलेले आहेत. यांचं देखील वर्गीकरण या प्रकारामध्ये केलेलं आहे. बघा, उत्तर दिलेलं आहे. पुढे आहेत खालील शब्दांसाठी पाठात वापरलेले शब्द लिहा. कान, नाक, हात, पाय आणि जीभ. बघा, कानाला कर्णिका म्हटलंय, नाकाला नासिका म्हटलंय, हाताला हस्तकराज, पायाला पदकुमार आणि जीभला जिव्हाताई. एक उपक्रम दिलेला आहे, तो उपक्रम ना त्या संबंधी बघा, आधी पोटोबा मग विठोबा ही म्हण पाठात आलेली आहे. मग याप्रमाणे शरीर अवयवांशी संबंधित असणाऱ्या इतर म्हणी शोधायच्या आणि पाठाचं नाट्यीकरण वर्गामध्ये सादर करायचं आहे. तर अशा प्रकारच्या म्हणी आपण पुढे पाहणारच आहोत व्हिडिओमध्ये. आता हे झाले मित्रांनो स्वाध्यायातील प्रश्न, त्यांची उत्तरं, यांचं स्पष्टीकरण. आता प्रस्तुत पाठावर आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं. यामध्ये पहिला प्रश्न आहे, आकृती पूर्ण करा. बघा, नाशिक है ना सोडून शामराव आले जळगावला. शामराव शब्द दिलाय, सोडून कुठं आले? नाशिकला. सोडून कुठं गेले? नाशिकला आणि आले जळगावला. बघा, ड्युटी कोणती होती? फिरस्तीची. आणि कशासाठी होती? पोटासाठी होती.
बघा, पोटोबाची पूजा करणारे शामराव आणि रामराव हे दोन व्यक्ती आहेत आणि पूजा आधी मग, आधी पोटोबाची मग विठोबाची. बघा, पुढं असाच गमतीदार संवाद सुरू राहणारे कोणकोणते आहेत तर यामध्ये बघा नासिका आहे, कर्णिका, नयनकुमार, जिवाताई, हस्तकराज आणि पदकुमार. कोण कोणास म्हणाले? या या रामराव, आज स्वारी कशी आली इकडे? आणि अरे रे, एका दमात किती प्रश्न विचारता शामराव. बघा, पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे असे शामराव रामरावांना म्हणाले आणि असं रामराव शामरावांना म्हणाले. आकृतीबंध पूर्ण करा. जिवाताई नेहमी काय करत असे? बडबड करत असे. आणि आज जिवाताई कशी आहे? गप्प गप्प बसली आहे. पोटासाठी वनवन हिंडणारे रामराव आणि शामराव. एका शब्दात उत्तरे लिहा. पोटोबाची चीड येणारी जिवाताई होती. पोटोबाला दिलेली उपमा ही खवय्या. मानसन्मान याला मिळतो कोणाला? पोटोबाला. सारी धडपड कशासाठी आहे? पोटासाठी. आणि त्या पोटोबामुळे आपली काय होते? फरफट होते. मग याच प्रश्नांना एका शब्दात जसं विचारलेलं आहे तसं एका वाक्यात मध्ये सुद्धा विचारलं जाऊ शकतं. आकृतीबंध पूर्ण करा. परवा या दोघात भांडण झालं. कोणामध्ये? जिव्हाताई आणि पोटोबा. जिव्हाताईवरील सक्ती कोणती होती? पोटोबा म्हणेल तेवढंच खायची सक्ती तिच्यावर होती. सक्ती कोणाची? पोटोबाची. कोणावर होती? जिव्हाताईवर. पुढे बघा, काम करणारे जिव्हाताई आणि कर्णिका आणि बसून खाणारा कोण होतं? पोटोबा. विरामचिन्ह वापरायचे आहेत. प्रश्न इथं दिलेले आहेत आणि इथं उत्तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय. आता लिंग बदला. <clears throat> लिंग बदल किंवा वचन बदल या व्याकरणातील या घटकांवरती आधारित सविस्तर व्याख्या, उदाहरणे आणि नियमांसहित स्पष्टीकरण देणारे देखील व्हिडिओ आपल्या Marathi Guruji या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहेत. आवश्यकता वाटल्यास त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. बघा, आपण हा प्रश्न पाहूया. बघा, बाबा, आई, कुमार, कुमारी, ताई, दादा, बाई, पुरुष, तो, ती. पुन्हा त्या ठिकाणी वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. बघा, बघा काय सांगू बाई. बघा, हे चिन्ह लक्षात येते. हे चिन्ह लक्षात आले, हे चिन्ह उद्गारार्थी चिन्ह आहे म्हणून हे उद्गारार्थी वाक्य आहे. तर वाक्यांचे प्रकार है ना, या वाक्यांच्या प्रकारावरती आधारित व्हिडिओ देखील आपल्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहेत. कारण हेच वाक्याचे प्रकार 9वी आणि 10वी इयत्तेसाठी आपल्याला बोर्ड परीक्षेला 3 मार्कांसाठी प्रश्न विचारले जातात. त्यामुळं सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, त्या ठिकाणी पाहू शकता. बघा, आज स्वारी कशी आली इकडे. बघा, इथं प्रश्नचिन्ह आहे म्हणून निश्चितच हे वाक्य प्रश्नार्थी वाक्य आहे. स्वमतावरती आधारित प्रश्न आहे.
आधी पोटोबा आणि मग विठोबा ही म्हण पाठात आली आहे. याप्रमाणे वरती मी सांगितल्याप्रमाणे बघा, तुम्ही यापेक्षा वेगळ्या म्हणीसुद्धा लिहू शकतात. बघा, हातच्या कंकणाला आरसा कशाला, कानामागून आली आणि तिखट झाली, अंथरूण पाहून पाय पसरावेत, 8 हात लाकूड 9 हात धलपी. बघा, आपला हात जगन्नाथ, आपले नाक कापून दुसऱ्याला अपशकून. अशा प्रकारे या व्यतिरिक्त अजून तुम्हाला जर कुठल्या म्हणी माहीत असतील है ना, आपल्या शरीराचे अवयव त्यामध्ये शब्द आलेले असावेत, ते तुम्ही ॲड करू शकता. आकृतीबंध पूर्ण करा. जिवाताई बडबड करणारी आणि पोटाबद्दल तक्रार करणारी असं तिला ओळखलं जातं. जिवाताईची तक्रार आहे, पोटोबा खवय्ये काहीच काम करत नाहीत आणि नसिकेचं कार्य आहे सतत रात्रंदिवस श्वास घेणे, वास घेण्याचं जादा काम करणे. नयनकुमाराचं काम कोणतं आहे? बघण्याचं काम आणि माणसाच्या सौंदर्यात तो भर घालतो. माणसाच्या जीवन व्यवहाराला मदत करणारी कर्णिका आहे. माणसाला श्वासाशिवाय जगू न देणारी नासिका आहे आणि माणसाच्या जीवनाला अर्थ देणारी जिवाताई आहे. परिच्छेदात आलेली पात्र या ठिकाणी दिलेली आहे. जिवाताई, नसिका, कर्णिका, हस्तराज, पदकुमार, नयनकुमार. बघा, जिवाताई ही तक्रार करणारी आहे. तक्रार कोणाकडे केली आहे? मेंदूराजाकडे केली आहे. कोणाविरुद्ध केली आहे? पोटोबाविरुद्ध केली आहे. पुढील कामे न करणारे, स्वयंपाकघरात न जाणारे कोण आहेत? पदकुमार. न बघणारे नयनकुमार. बघा, वास न घेण्याचं नसिका, न ऐकण्याचं कर्णिका, न खाण्याचं जिवाताई, घास न उचलण्याचं हस्तकराज. एका वाक्यात उत्तरे लिहा. सर्व अवयव कोणाविरुद्ध संप करणार आहेत? तर ते आहेत पोटोबाविरुद्ध. नाना तऱ्हेची चव मानव कोणामुळे चाखू शकतो? ती म्हणजे जिवाताई, म्हणजेच आपली जीभ. बघा, कंसात दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून रिकाम्या जागा भरा. जो उठतो तो कशासाठी? पोटासाठी म्हणत आम्हाला डॅश डॅश घेतो. बघा, राबवून घेतो. चार पर्याय कंसामध्ये दिलेले आहेत आणि या चार पर्यायांपैकी योग्य पर्याय या ठिकाणी भरायचा आहे आणि त्याला अंडरलाईन करायची आहे. म्हणजे मग त्या पोटोबाला चांगलीच डॅश डॅश घडेल. बघा, अद्दल घडेल. या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. इथं भरायचं, लिहायचं आहे आणि अंडरलाईन करायचे आहे. पुढचं आहे व्याकरण व कृतीवर आधारित प्रश्न. बघा, खालील वाक्यातील अवयव ओळखाय. श्वास घेतल्याशिवाय माणूस जगू शकेल का? बघा, या ठिकाणी शिवाय हे शब्दयोगी अव्यय या ठिकाणी वापरलेलं आहे ना. शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? शब्दाला जोडून येणारं अव्यय. तिचं म्हणणं आहे की पोटोबा खवय्ये काहीच काम करत नाही. बघा, इथं की हे उभयान्वयी अव्यय वापरलेलं आहे, कारण दोन शब्द किंवा दोन वाक्य या जोडणाऱ्या अव्ययांना उभयान्वयी अव्यय असं म्हणतात. वाक्यप्रचार दिलेले आहेत, राबवून घेणे आणि त्याचा वाक्यामध्ये उपयोग केलेला आहे. राबवून घेणे म्हणजे दुसऱ्याकडून जबरदस्तीने काम करून घेणे. मालक नोकरांना राबवून घेतात. विद्यार्थी मित्रांनो बघा, वाक्यप्रचारावरती आधारित 5 मार्कासाठी एक स्वतंत्र प्रश्न 9वी आणि 10वीला सुद्धा बोर्ड परीक्षेला येतो. वाक्यप्रचारांचा वाक्यात उपयोग करायचा असतो, त्यामुळे या गोष्टीकडे बारकाईने लक्ष द्या. पुढे आहे क्रियाविशेषण अवयव ओळखायचे. वरती मी याबद्दल सांगितलेलंच आहे. वाक्य तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, त्याची उत्तरं पण इथं दिलेली आहेत. ठीक आहे. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. शब्दाच्या जाती या आठही जाती प्रकाराबद्दलचे प्रत्येकाचा वेगवेगळा व्हिडिओ, सेपरेट व्हिडिओ देखील आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहेत, त्या ठिकाणाहून तुम्ही मदत घेऊ शकता. उत्तर इथं दिलेलं आहे. ठीक आहे. स्वमतावरती आधारित प्रश्न आहे. पोटोबाबद्दलची तक्रार सांगून सर्व इंद्रियांनी ती तक्रार करण्याचे कारण सांगा. बघा की उत्तर या ठिकाणी बघा, तुम्ही तुमच्या स्वभाषेत सुद्धा वेगळ्या प्रकारे लिहू शकता. पोटोबा हे फक्त खवय्ये आहेत, ते काहीच काम करत नाहीत, उलट सर्वांवर गुरगुरतात, अशी सर्व इंद्रियांची तक्रार आहे. कारण प्रत्येक इंद्रिय काही ना काहीतरी काम करत आहे. नासिका रात्रंदिवस श्वास घेण्याचं कार्य करते, नयनकुमार सतत बघण्याचं काम करतात, तसेच माणसाच्या सौंदर्यात भर घालण्याचं काम करतात. कर्णिका ऐकण्याचं काम करते. जीवाताईमुळे माणसाच्या जीवनात अर्थ आहे, ती गोड बोलते, नाना तऱ्हेच्या पदार्थाची चव चाखते. यापैकी पोटोबा कोणतंच काम करत नसल्यानं, सर्वांवर फक्त गुरगुरण्याचं काम करत असल्याने सर्व मेंदू राजेसाहेबांकडे तक्रार करणार आहेत. ठीक आहे. मग आता चौकटी पूर्ण कराय. सर्वजण मेंदूराजाकडे जातात, मेंदूराजे तातडीने सभा घेतात. जीवनरस न मिळाल्याने सर्वांचे चेहरे सुकून गेले आणि पोटोबांनी खोटं ठरवलेली तक्रार कोणती आहे की मी काम करत नाही. म्हणजे सगळ्यांनी पोटोबावरती जो आरोप लावलेला होता की काम करत नाही, तर त्यांनी खोटं ठरवलेली ही तक्रार आहे. कोण आहेत? मेंदूराजाचा जय जयकार करणारे सर्वजण, सर्वांना बसायला सांगणारे मेंदूराजे, पोटोबांना दिलेली उपाधी प्रधान किंवा गुरगुरणे, पोटोबांना प्रधान बोलणारे मेंदूराजे, केव्हाच हजर झालेले पोटोबा. आता आकृतीबंध पूर्ण कराय. पोटोबांच्या गुरगुरण्याच्या सवयीमुळे हा फायदा होतो, शरीराचं राज्य सुरळीत चालतं. संप कोणी कोणी पुकारला होता, तर हे सर्वच जण पाठामध्ये आलेले सर्वच जण त्यामध्ये आहे ना, पोटोबा आणि मेंदूराज सोडून हे बाकीचे सर्वजण त्या संपामध्ये सहभागी होते.
सर्व मंडळींची पोटोबाबद्दल तक्रार आहे, या ठिकाणी दिलेली आहे, पाहू शकता. अजिबात काम करत नाही, नुसतं खातात आणि दुसऱ्यावर गुरगुरतात. देशाचं राज्य चालतं हे एकमेकांवर अवलंबून असल्यानं आणि सर्वांच्या एकतेमुळे, युनिटीमुळे. पाय चालतात ते रस्ता डोळ्यांनी दिसतो म्हणून. आता एका वाक्यात उत्तर लिहा. सर्व इंद्रियांनी कोणाचा जय जयकार केला? तर मेंदू राजेसाहेबांचा जय जयकार केला. पोटोबा महाराज असा उल्लेख कोणाचा करतात? तर मेंदू राजेसाहेबांचाच उल्लेख करतात. आकृतीबंध पूर्ण करा. तातडीने सभा कोण आहे, कोण घेत आहे? मेंदू राजेसाहेब. कोणाची घेत आहेत? तर सर्व इंद्रियांची. शरीररूपी राज्याचे आपण सारे आहोत सेवक. ठीक आहे. राज्य सुरक्षित राहण्यासाठी सर्वांनी एक व्हायला हवं. व्याकरण कृतीवरती आधारित विरुद्धार्थी शब्द लिहा. बसा, उठा, हजर, गैरहजर, खोटं, खरं, सेवक, मालक. अधुनिक शब्दांसाठी विरोधी शब्द वापरायचा आहे. मी केव्हाच हजर आहे महाराज. बघा या ठिकाणी हजर या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द आहे गैरहजर. आणि आपण सारे शरीररूपी राज्याचे सेवक आहोत, तर सेवक या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द आहे मालक. वचन बदला. जीवनरस मिळाला नाही म्हणून त्यांचे चेहरे बघा कसे सुकून गेलेत, है ना. जीवनरस मिळाला नाही म्हणून त्यांचा चेहरा बघा कसा सुकून. बघा चेहरे या शब्दाचं चेहरे अनेक वचन, चेहरा एक वचन. ती माझी सवय आहे आणि त्या माझ्या सवयी आहेत. बघा सवय, सवयी अशा प्रकारे वाक्यात उपयोग करायचा आहे आपल्याला. विरामचिन्हांबद्दल ती हा पुढचा प्रश्न आहे. प्रश्न दिलेला आहे इथं आणि त्याचं उत्तर या ठिकाणी पाहू शकता. पुढचा प्रश्न आहे बघा, आपण सारे एक आहोत, आपण सारे एक, आपण सारे एक. बघा या ठिकाणी सिंगल उद्गारवाचक चिन्ह आणि डबल उद्गारवाचक चिन्ह वापरलेलं आहे. वाक्यप्रचार ओळखायचा आहे. बघा बघा महाराज बोलताना जरा बेअदबी होते, बेअदबी होणे. आता तुम्ही तुमच्याविषयी काही कुरकुर करणार नाही, कुरकुर करणे. आणि शेवटी स्वमतावरती आधारित विद्यार्थी मित्रांनो प्रश्न आहे की आपण सारे शरीररूपी राज्याचे सेवक आहोत, याबाबत या विधानाबाबत तुमचे मत स्पष्ट करा. उत्तर संदर्भासाठी या ठिकाणी दिलेलं आहे. तुम्हाला या व्यतिरिक्त आणखीन याच्यामध्ये काही ॲड करायचं असेल तर करू शकता. संदर्भासाठी उत्तर या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे आहे ना आपण प्रत्येक घटकाचे प्रत्येक पाठ, व्याकरणातील घटक, कविता या सर्वांचे व्हिडिओ या ठिकाणी आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाठवत असतो. व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.